शंकरराव मामा.
आपण निश्चित पॅनलचं चिन्ह भिन्न आलं एखाद्या सभेत निश्चित आपण बोलणार आहोत की यांचं काय आहे, हा पॅनल समोरचा कसा आहे आणि यांनी कोणाकोणावर काय काय कुरघोड्या केलेल्या आहेत आणि जे जे काय आज चालू आहे, मग ते उद्या फार कोर्ट मॅटर असू द्या, हा माझ्यासारखा सुज्ञ मतदार शंभर टक्के सांगणार आहे. पण परिस्थिती मित्र अशी आहे की आपल्या सभासदांसाठी मला सांगायचं, उमेदवारांपेक्षाही उमेदवार आज आहे उद्या दुसरे बदलतील, पण यशोमंदिर पतसंस्था ज्या माणसाने उभी केली त्या माणसाचं जर आज पाहिलं, आता हे सांगतात संस्थापक पॅनल, पाच चेअरमन आहोत आम्ही, संस्थापक चेअरमन आहोत, असं तसं जे काही सांग सांगू द्या, अहो पण तुमच्या काळात आमचे S.G.हुलवळे ज्यावेळेला संचालक झाले, साहेब ज्यावेळेला संचालक झाले त्यावेळेला यशोमंदिरची अवस्था काय होती ही ही विचारात घ्या. आज आम्ही त्या दिवशी सहज चहा पित होतो, एम एस दादांचे भाऊ होते बबन गायकर, की जे माझेही पाहुणे आहेत. परिस्थिती अशी आहे, मी त्यांना स्वतःहून म्हटलं की दादा आता दादांचं वय झालं, दादांनी थोडं मागं सरकावं. हे मलाच नाही, माझ्या अंदाजाने आपले जे पासष्ट सत्तर हजार सभासद आहे यांना सुद्धा वाटतं, त्यांच्या घरातल्यांनाही वाटतं. आणि माझं एक वैयक्तिक मत असं आहे, मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहे. परिस्थिती अशी आहे मित्र, ज्याचं वय झालं त्यांनी थोडं थांबावं. परिस्थिती बघा, ज्या वेळेला साहेब स्वतःहून सक्रिय होते, साहेबांचं सर्व व्यवस्थित होतं, साहेबांनी कधीच संकेतला यशोमंदिरमध्ये आणलं नाही, बरोबर आहे चंद्र दादा? कधीच नाही. आता काळे साहेबांना माहिती आहे आमच्या, नेहमी कधीच नाही आपली मुलं आपला संसार अतिशय बाजूला ठेवून यशोमंदिरसाठी त्या माणसाने वाहिलं. अरे तुम्ही जर सांगताय की बाबा S.G.हुलवळे साहेबांचा फोटो लावताय तुमच्या पॅनलवर, मान्य आहे, मग त्याच्या मुलाला त्याच्या मुलाला वेगळं का ठेवलं, का नाही घेतलं, का नाही विचारात घेतलं? अरे आजही तुमचे आठ, यांचे नऊ, यांचे आठ, तुमचे नऊ, काहीतरी केलं असतं तर सतरा झाले असते ना दादांनो, सतरा झाले असते. संस्था माझ्या मते पंच्याहत्तर लाख ते एक कोटी एवढा खर्च आहे. काही झालं तरी अभ्यासाने सांगतो, एक कोटी रुपयाला तुम्ही संस्था बुडवू राहिले. हा पैसा कोणता आहे? सभासदांचा जाणार आहे. कशासाठी करता? तेव्हा माझं मत असं आहे, हा काही एवढा विषय नाही, आपण सर्व एकच आहोत. त्यावेळी त्यांचेही कोण ऐकायला असतील त्यावेळी मी निश्चित सांगतो, पण मतदारांनो माझे प्रामाणिक मत आहे की श्रीकृष्णाचा एक किस्सा सांगतो आणि माझे दोन शब्द संपवणार आहे. परिस्थिती पहा, कौरव पांडव श्रीकृष्णाचे दोन्ही नातेवाईक होते, मेवणीच होते हो, पण श्रीकृष्णाने पांडवांचा विचार केला, पांडवांच्या बाजूने राहिले. तसं दिनेशचंद्र त्या पॅनलला आहे, तो माझा सक्का भाचा आहे.
ह्या पॅनलला आज जे चेअरमन येणार त्याने ज्यांच्याकडे आपण बघतो ते संकेत हुलवळे, ते माझे सख्खे चुलत भाचे. मग काय फरक पडला? मग माझ्यासारख्या सभासदांनी आणि सर्व सभासदांनी पासष्ट सत्तर हजार सभासदांनी हाच विचार केला पाहिजे की आपण फक्त श्रीकृष्णाच्या भूमिकेने हे जी हुलवळे साहेबांच्या जनसेवा पॅनल बरोबर उभं राहिलं पाहिजे, डॉक्टर संकेत हुलवळेंबरोबर राहिलं पाहिजे. एवढंच मी माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करून माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी.
बजरंग बली की जनसेवा पॅनलचा, स्वर्गीय सगाजी हुलवळे साहेबांचा.
जय.